SPN news, आवाज नाशिकचा.
देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलतर्फे पाथर्डी शाखेत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे, दिनांक 15 ऑगस्ट रोजी नाशिक येथील बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल पाथर्डीतर्फे 79वा स्वातंत्र्य दिन अभिनव उपक्रमाने साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्यदिनी आकर्षण ठरले ते चिमुकल्यांच्या स्वातंत्र्यदिनी शुभेच्छा.
In free country, Independence Day is a national festival of India. Thank you and Jai Bhim.
My name is Buddhist International School. I study in senior KG. Today is 15 August. Today is 15 August. We are celebrate and Independence Day. Thank you and Jai Bhim. Everyone, my name is Sambodhi Satish Paikra. My school name is Buddhist International School. I study in senior KG. Today is 15 August. August, happy Independence Day. Thank you and Jai Bhim.
I study in third class in the Buddhist International School. Today I am going to speak about Independence Day. Today is 15 August and we are celebrating 79 Independence Day. With joy and happiness, India got its freedom fighters on 15 August 1947. Thank you and Jai Hind.
I study second standard. My school name is Buddhist International School. First of all, I wish you all a very happy Independence Day.
सर्वप्रथम महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर सिद्धार्थ इंगोले, कल्पना इंगोले, उत्तमराव आढाव, कोमलताई कर्डक, सुनील बागुल यांसह मान्यवर उपस्थित होते. चिमुकल्यांनी राष्ट्रीय भक्तिपर गीतावर सुंदर असे नृत्य करत अनेकांचे मन मोहून टाकले होते. यावेळी पालकांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. या अभिनव उपक्रमाबद्दल बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे सर्वत्र कौतुक होत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.